मला माहित होती तुझ्यापाशी रुपये नाही, तू कुठून आणणार आहे.
गाईज, मी माईक ते ठेवलेले होतो खोक्यामध्ये. Prank prank prank. तर गाईस, मी त्याला ना मस्त गिफ्टचा पॅक करणार होते,
चल बंद कर आता, चाल बंद कर. नाही पाहिजे ना मला,
कारण birthday च्या अगोदर कोणी gift दाखवत नसते. बरं बघायचं का बघा, नाराज नाही करत मी.
मला पाहिजेच नाही ना. मी नाही म्हणलो नाही, आता घेत नसतो मी.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर माझं पूर्ण काम झालेलं आहे आणि आता मी नाश्ता बनवत आहे.
अच्छा,
तर नाश्त्याला बनवत आहे मी आप्पे आणि त्यांनी पण आलेले आहेत. आणि काय झालेलं आहे, त्यांचं मी gift ना कालच आणलं होतं, काल आणून ठेवलं होतं, मी लपून पण ठेवलं होतं, कारण त्यांचा 12 तारखेला birthday आहे त्यामुळं. आणि आता मला ना रॅप करायचं होतं ते, आणि मी किचन ओट्यावर ठेवलं होतं. तर त्यांनी आले आणि त्यांना दिसलं ते, तर त्यांनी म्हणतात मला दाखवायचं असलं तर आताच दाखव, नाहीतर मी घेणार नाही. कसं करायचंय,
नाही पाहिजे ना मला,
कारण birthday च्या अगोदर कोणी gift दाखवत नसते.
नाहीतरी मग तुला लपून ठेवता येत नाही का? दाखव नाही दाखवायचं.
मी ते रॅप करण्यासाठी ठेवलं होतं माहिती का, ते सहज म्हणजे त्याच तिथंच ठेवलं होतं मी किचनमध्येच, काल आणून, कालच आणून किचनमध्ये.
तू हटकून ठेवलं, सॉरी, तुला वाटू लागलं बघावं. मग आता ते पाय दाखवायचं तर आता दाखव.
तर काय मला ना कोणती गोष्ट surprise ठेवताच येत नाही, पहिलंच ठेवता येत नाही मला.
मग आणायचंच नाही ना, आणायचंच नाही.
नाही पण ते कालच आणावं लागत होतं, काय कारण असतं माहिती का. गाईस, हे gift आहे, कालच आलतं. तर कारण आहे ना, काही काही ऑर्डरला ना जास्त वेळ लागते, त्यामुळं मी लवकर ऑर्डर केलं होतं माहिती का.
कुछ भी, कुछ भी।
तर खूप स्पेशल आहे. तर गाईज इकडं बघा, हा अगोदर मी भात फोडणी केलेला होता.
होताच किती भात, इतका इतका एक गाईस हे प्लेट आहे, याच्यामध्ये बोलून सुद्धा दाखवलेलं नव्हतं सांगायला.
हो हां, आणि आता हलवा खायला लागलेत. बरं बघायचं का बघा, नाराज नाही करत मी.
मला पाहिजेच नाही ना, मी नाही म्हणलो नाही, आता घेत नसतो मी.
घ्या घ्या घ्या, नाही घ्या, सिरियसली घ्या.
हा.
आता माहीत तर झाले मी gift आणून ठेवलंय.
काहीच नाही त्याच्यामध्ये, तू प्रँक करत असेल.
नाही ना, प्रँक कशाचा आला. बरं बघायचं पाहायचं की नाही सांगा, नाही तर नाही मग. गाईज, मी माईक ते ठेवलेले होतो खोक्यामध्ये. Prank prank prank.
वाटलं तर मला तेव्हाच काहीतरी केलं असेल तू नाटक म्हणून.
कसं वाटलं gift?
गाय काय
गाईज एवढे सिरियस झालेले होते ना, हे काय झालं माईक वगैरे मी बॉक्समध्ये घालून ठेवले होते.
हे डिजिटेकचं माईक हे गाईज घेतलेलं 7,000चं. आणि हे काय,
तो पण माईकच आहे ना, ते सुरुवातीला आपण घेतलं होतं.
हे त्याच्या अगोदर घेतलेलं माईक आहे. हे कुठलं आहे? K9चं आहे. वाटलं का तुम्हाला?
कसं आहे gift?
आता बघ, तो birthday चं gift घेतलं तर मग आता जरी तू दिलं birthday चं gift ना तरी घेणार नाही, आणि आता तुला पण भेटणार नाही.
<laughs> हं?
prank महागात पडला.
कसं वाटलं? सकाळी सकाळी म्हणतात मला नाही म्हणतात, पाहिजे तर आत्ताच पाहिजे gift म्हणतात. तर मी सहज ते खोकं काढून, माहिती आहे का, मी त्याला रॅप करणार होते पण तेवढ्यात तुम्हीच आलात, असं झालं. तर गाईस मी त्याला ना मस्त गिफ्टचा पॅक करणार होते.
चल बंद कर ना, आता चालू बंद कर.
<laughs> बड्डेचा फर्स्ट prank आहे, फर्स्ट नाही माझाच फर्स्ट prank आहे. तर चला गाईस मी आपे करते.
prank.
<laughs> पण पाहिलं ना तुम्ही, पण सुरुवातीला तुम्हाला तर खरं वाटलं होतं ना?
मला माहित होती यापाशी रुपये नाही, तू कुठून आणणार आहे.
तर चला गाईस मी ते मीठ टाकलेलं मिक्स केलं नाही, तसंच खाता का?
तर गाईज आज होतात आमच्या इथे आप्पे आणि हा बघा रात्रीचा हलवा मस्त संपला नाही, आम्ही खाऊन खाऊन उरला.
नाही, कारण
आणि आप्पे आज आमच्या मॅडम करतात आप्पे.
काल रात्री फुल जेवण झालं ना, त्यामुळे नाही संपवते असं झालं.
हा ना.
सकाळी दीदीनं खाल्लं थोडासा, आणि काल त्यांना मला तुला कालच इच्छा झाली की रात्री म्हणे येता येता की आज गाजराचा हलवा खाऊ वाटायला असं, आणि म्हणतात आलं की मला ते दिसलाच,
हो
आणि मला कळते माणसाच्या मनामधलं.
हो ना, सूड सूड घ्यायचं बी कळते ना
कसं काय?
मग काय. तर चला गाईज आज खायचे आप्पे. आणि डायटिंगला तर सुट्टीच आहे, 5-6 दिवस झाले.
हा, तर गाईस आपे खाण्यासाठी टेस्ट करून सांगतो मीठ वगैरे कसं झालं, मी नाही खाऊन.
आप्पे खाण्यासाठी असतात हो.
तर गाईस कमेंटमध्ये नक्की सांगा कोणा कोणाला आपे आवडतात. बट ते डाळीचे नसतात, आपले इडलीचाच फ्लेवर येते जास्त तर त्याच्यामध्ये.
तर गाईज आता आप्पे यादवसाठी आप्पे भरते. आता चाललो हॉटेलला, 11 11:30 वाजतात, 12 वाजता ड्युटी आहे. आणि चटणी कशात टाकतीस? चटणी कोण आहे?
देते मी डब्यामध्ये देते.
कॅरी बॅग फिट आहे ना दोन्ही.
भेटे
तर चला काही डब्बा बांधलेला आहे आप्पे इथे खालच्या डब्यात आप्पे, याच्यात त्याच्यात चटणी.
त्यामध्ये चटणी दे.
आणि आता मी निघतो. ठीक आहे, तर चला गाईज आजचा vlog आपण इथेच एंड करूया आणि भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. vlog आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.